श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती अनेक स्वामी भक्त स्वामीच्या नित्यसेवेमध्ये तारकमंत्राचे पठण करतात तारकमंत्राचे अनुष्ठानही केले जाते पण काहींना तारकमंत्राचा अनुभव येत नाही आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही या कोणत्या चुका असू शकतात याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका तारकमंत्र हा स्वामींचा अत्यंत थे प्रभावी मंत्र आहे तारक म्हणजे तारणारा सर्व संकटापासून ने दूर नेणारा स्वामींची नित्यसेवा म्हणून तारकमंत्राची रोजच्या रोज पठण करावे जर तुमचे कोणते काम आढून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारकमंत्राचे अनुष्ठान करावे तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसाचे अनुष्ठान केले कसे केले जाते तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारकमंत्राचे अनुष्ठान करा पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे तर आता बघूया की आपण कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते पण आपण एखादे अनुष्ठान करतो पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो जर तुम्ही तारकमंत्राचे अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असे बोलू नका कारण मासिक धर्म सुतक विटाळ अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्याला सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करेन असे बोलावे हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे तारकमंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा पण जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतर कुठेही स्वच्छ जागी बसून त्याचे पठण करू शकता तारक मंत्राचे पठण करताना अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसावे जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर सुद्धा सोफ्यावर किंवा आसन घेऊन बसावे आणि मग आपली सेवा करावी तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठन करावे पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा किंवा तीन वेळा पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारकमंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल तारकमंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा घाईघाईमध्ये पठण करू नये जर तारकमंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरून त्यांची प्रिंट काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा तारकमंत्र हा खूप सोपा साधा मंत्र आहे हा मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमते यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत तारकमंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठन करावा याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते आपले उच्चारही स्पष्ट असावेत स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी आपल्या उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारकमंत्र म्हणण्यास सुरुवात करावा काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करतात जर काही जण हे तीर्थ बनवतात तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारकमंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये कोणाशीही बोलू नये आणि आपला मोबाईलही बंद ठेवावा घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारकमंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारकमंत्र हा एका बैठकीतच म्हणून पूर्ण करावा सकाळी अर्धा संध्याकाळी अर्धा असे करू नये आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी तारकमंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी एकदा एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल पण एखादा संकल्पयुक्त सेवा जर असेल तुम्ही करणार आहात तर अशा वेळेला कमी काउंटिंग होता कामा नाही यासाठी तुम्ही जितका वेळा मंत्राचे पठण करणार आहात तितके शेंगदाणे किंवा कॉईन्स घेऊन बसावे आणि आपला एखादा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूच्या वाटीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते तर त्याच्यानंही त्याचाही तुम्ही वापर करू शकता तारक मंत्राचे पठण करता आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये ती एका डबीमध्ये भरून ठेवावी रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास यावी याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता तारकमंत्राचे तीर्थ ता आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरामधील घरातील एखादी व्यक्तीचे घेण्यास नकार दे देऊ शकते अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जीवनामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसून देऊ शकता तारकमंत्राचे तीर्थ ता वाया जाणार नाही फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विठाळ असेल तर तारकमंत्राची सेवा करू नये नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारकमंत्राचे पठण करू नये शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार वर्ज करावा संकल्पयुक्त सेवा करताना परांनाही टाळावे कारण परांना खाल्ल्यानेही चेही आपल्याला बरेचसे दोष लागतात पर अन्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा गिलास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाठावर तो पेला ठेवावा तारकमंत्र म्हणण्या जास्त वेळही लागत नाही तारक मंत्र जर पाठ असेल तर एखादा म्हणण्यास एकदा म्हणण्यास साधारण एक, एक, एक मिनिटभर लागतो अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारकमंत्राचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनटामध्ये आपली ही सेवा पूर्ण होते म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांत मनाने ही सेवा करता येईल अशीच वेळसेवेसाठी निवडावी तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारकमंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत अशा योग्य पद्धतीने तारकमंत्राचे पठण केल्यास याची नक्कीच प्रचिती येते अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यास साठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर फलश्रुती मिळते तारकमंत्र हा काही साधा मंत्र नाही तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे त्यामुळेच तारकमंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात तारकमंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासूनच त्यामध्ये बदल करा कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवर जर नवीन असाल तरच्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ